शनिवारी दुपारी खेळून घरी येताना रस्त्यात दोन रुपये सापडले. दुकानातून खाऊ घेण्यासाठी मी निघालो. इतक्यात पिवळी ओमनी कार आली. त्यातून मास्क लावलेले दोघे उतरले. त्यांनी मला पोटाला घट्ट पकडून गाडीत बसवले. काचा बंद होत्या. त्यांनी मला रेल्वे स्टेशनवर घेऊन गेले. संधी साधून मी पळ काढला. स्टेशन बाहेरील रिक्षा चालकाला विनंती करून घरी आलो. आईकडून साठ रुपये घेऊन रिक्षाला दिले. वालचंद महाविद्यालयाजवळील कर्णिक नगरातील अकरा वर्षीय मुलाने ही आपबीती सांगितली. पोलिसांनी चक्रे फिरवायला सुरुवात केली. मुलाने सांगितलेल्या मार्गावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले, पण मुलाने केलेल्या वर्णनाप्रमाणे काहीच आढळले नाही. पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन विचारले असता मुलाने बनाव केल्याचे मान्य केले. क्लासला क्लासला दांडी मारल्याने घरी रागावतील या भीतीनं मुलाने अपहरणाचा बनाव रचल्याचे स्पष्ट झाले आणि पोलिसांसह पालकांनी सुटकेचा निश्वास सोडला. जेल रोड परिसरात एका बारा वर्षाच्या मुलीने असाच बनाव दोन दिवसांपूर्वी केल्याचे पोलिसांनी सांगितले. घरकुलमध्ये राहत असणाऱ्या मुलीने तिचे कन्ना चौकातून अपहरण झाल्याचे घरी सांगितले. ती घरकुलमधून कन्ना चौकात रोज तिच्या क्लासला येते. तिथे तिचे अपहरण केले व रेल्वे स्थानकावर नेले असे तिने सांगितले. परंतु पोलिसांनी तपास केला असता ती कन्ना चौकात आलीच नव्हती. क्लासचा पेपर होता, त्याचा अभ्यास न झाल्याने ती पेपर न देता रेल्वेने विजयपूरला गेली. चार तासाने पुन्हा रेल्वेने सोलापुरात आली. हे तपासाअंती समोर आले. या तपासासाठी मुंबईच्या पोलीस महासंचालक कार्यालयातूनही फोन आला होता. जेल रोड पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्योत्सना भांबिष्टे यांनी याबद्दल तपास केल्याची प्रसार माध्यमाला माहिती दिली.